नमस्कार मंडळी, मी संगीता. आपला मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे. आपला पहिला गुरुवार येणार आहे सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार आहे चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबरला. तर ह्या वर्षी चारच आपले गुरुवार आलेले आहेत. आपण पूजेची पूर्वतयारी करून ठेवली तर पूजा करायला अजिबात आपल्याला वेळ लागत नाही. पण एक एक वस्तू जर आपण उठबस करत घेतल्या तर आपण दमून जातो आणि आपला नेमका उपवास पण असतो त्या दिवशी. म्हणून ही सगळी पूर्वतयारी आपण आधी करून ठेवायची आहे. आधी पूर्वतयारी केली तर आपल्याला उठबस करावी लागत नाही आणि आपण दमत पण नाही, थकत पण नाही. ही पूर्वतयारी कशी करायची, कोणते कोणते साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूजेचे साहित्य जर आपण आदल्या दिवशीच आणून ठेवले तर आपल्याला पूजा करतेवेळी गडबड होणार नाही. आता पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे मी सांगते. हळद, कुंकू, अक्षदा लागणार आहे आपल्याला, विड्याची पानं लागणार आहेत आणि ओटीचं साहित्य लागणार आहे, बदाम, हळकुंड. आता हळकुंड आपण लेकूरवाळी घेणार आहोत, न तुटलेली आणि टोकं असलेली हळकुंड आपण पूजेसाठी घेणार आहोत. खारीकसुद्धा घेणार आहोत, सुपारीसुद्धा घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला वस्त्र लागणार आहे, देवीची मूर्ती लागणार आहे, गणपतीची मूर्ती लागणार आहे आपल्याला, गूळ खोबऱ्याचा आपण नैवेद्य घेतलेला आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे आणि उदबत्तीचं स्टँड घेतलेलं आहे आणि तिथे तांब्या आणि भांडं आपण घ भरून घेणार आहोत. छोटंसं तांब्या भांडं मी भरून घेतलेलं आहे. दुधाचा सुद्धा नैवेद्य दाखव घेणार आहोत आपण आणि पंचामृतसुद्धा घेणार आहोत, घंटी घेणार आहोत, कलावा घेणार आहोत आणि अत्तराची बाटलीसुद्धा मी घेतलेली आहे, आगपेटीसुद्धा घेतलेली आहे. पंचामृत घेतलेलं आहे एका वाटीत आणि एका वाटीत मी नैवेद्यासाठी दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला समई घ्यायची आहे. समई घेताना आपण तुमच्याकडे दोन असतील तर दोन घ्या, एक असेल तर एक घ्या. छोटा दिवासुद्धा घेणार आहोत आपण, त्यात तेल वगैरे टाकून आपण तो तयार ठेवणार आहोत. हे सगळी पितळी भांडी आपल्याला आदल्या दिवशीच सगळी घासून पुसून स्वच्छ करायची आहे. आता इथे देवीचा मी फोटो घेतलेला आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ शकतात. आणि इथे मी पोथी घेतलेली आहे आणि मुखवटासुद्धा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मुखवटा किती सुंदर आहे तो आणि मुकुटसुद्धा घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही कलशाला लावू शकतात, नारळाला लावू शकतात. हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती सुंदर हा मुखवटा आहे. नुसता हा नारळाला लावला तरी खूप सुंदर दिसतो. त्याचबरोबर आपल्याला तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी कलश घेतलेला आहे, ताम्हण घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला फुलं लागणार आहे, गणपती बाप्पांसाठी एक लाल फूल लागणार आहे. त्याचबरोबर दुर्वासुद्धा तुम्ही आणू शकतात. पाच प्रकारची पाच फळं लागणार आहे, पण तुम्ही इथे एकाच प्रकारची पाच फळं आणली तरी काहीच हरकत नाही.
त्याचबरोबर आपल्याला उदबत्ती लागणार आहे, रांगोळी लागणार आहेत, आंब्याची पानं किंवा डक्सा मी आणलेला आहे. आंब्याची पानं तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही नागवेलीची पानंसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला नारळसुद्धा लागणार आहे. सगळ्यात शेवटी आपण रांगोळी काढणार आहोत. आधीच रांगोळी काढली तर आपण पूजा करता करता ती रांगोळी पुसली जाते, त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण रांगोळी काढणार आहोत. चौरंग घेणार आहोत. आता चौरंग नसेल तर तुम्ही इथे पाटसुद्धा घेऊ शकता. ही पितळी भांडी सगळी आदल्या दिवशी आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायची आहे आणि हे साहित्य आहे ते आपल्याला आदल्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. आता मी एक चौरंग घेतलेला आहे आणि चौरंगावर मी एक टाकायला कापड घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे असं कापड नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकतात. आता तिथली जागा आपण स्वच्छ करायची आहे. आधीच आपलं घर स्वच्छ झालेलंच असतं, पण तिथली जागा आपण झा झाडून पुसून परत स्वच्छ करायची आहे. त्यावर मी चौरंग टाकलेला आहे आणि त्यावर मी एक लाल कापड टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे लाल कापड नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचे ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकतात. हिरवं पिवळं कुठलंही ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकतात. फक्त आपल्या पूजेसाठी आपण काळा कपडा वापरणार नाही आहोत, बाकी कुठल्याही कलरचा तुम्ही कपडा घेतला तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर मी दोन ताटल्यासुद्धा घे घेतलेल्या आहेत दिवा लावण्यासाठी. एकात मी समई ठेवलेली ठेवणार आहे आणि एकात मी दिवा लावणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहे, तांदळावर हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावरच आपल्याला दिवा लावायचा आहे. अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करणार आहोत आणि हे असं आपण ताटलीमध्ये ठेवून घेणार आहोत. म्हणजे थोडंसं तेल जरी त्यातनं बाहेर आलं तरी ताटलीतच ते पडेल. तर इथे मी समईलासुद्धा हळद कुंकू वाहून घेतलं आहे, दिव्यालासुद्धा लावलेलं आहे आणि तसेच आपल्याला वातीलासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तशीच आपल्याला वात लावायची नाही आणि वात दुहेरी घ्यायची आहे, एकेरी वात आपल्याला घ्यायची नाही. या गोष्टी गोष्टी बारीक सारीक लक्षात घेतल्या तर आपली पूजाही झटपट होते आणि आपल्याला उठबस करावी लागत नाही. ताम्हणसुद्धा घेतलेले आहे, त्या ताम्हणात मी तांदूळ घेतले. यावर आपल्याला अष्टदल कमल काढायचे किंवा स्वस्तिक काढायचं आहे, काही काढलं तरी काहीच हरकत नाही. यात आपल्याला नारळ असलेला कलश आपल्याला देवीच्या उजव्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. बघा, आपली सगळी पूजा झालेली आहे. सगळी पूर्वतयारी असल्यामुळे आपल्याला पूजा करायला अजिबात वेळ लागलेला नाही. देवीला हारसुद्धा आपण करून ठेवू शकतो आदल्या दिवशी, भांडी घासून पुसून ठेवू शकतो, पोथी काढून ठेवू शकतो, सगळी फळं आणून ठेवू शकतो. ही सगळी पूर्वतयारी जर झाली तर पूजा करायला आपल्याला वेळ लागत नाही आणि उठबसही होत नाही. त्या दिवशी आपला नेमका उपवास असतो, त्यामुळे ही पूर्वतयारी असेल तर पूजा करायला वेळ लागत नाही. आपणही अशी पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्यालाही पूजा करायला सोपी जाईल. तर आपणही अशी पूर्वतयारी करून ठेवा आणि छानपैकी पूजा करा, म्हणजे आपल्याला पूजेचाही आनंद घेता येईल आणि उपवासाचा पण आनंद घेता येईल. अशी ही महालक्ष्मी तुम्हा आम्हावर सगळ्यांवर प्रसन्न होवो अशी अपेक्षा करते. धन्यवाद.